श्री संत बाळूमामा बघा नं.1 कारभारी गुंडोपंत ईश्वरा पाटील कारभारी आदमापूरकर. ही पालखी माढा तालुक्यात जाधववाडी गाव आहे आणि त्या जाधववाडी गावामध्ये शेतमालक आहे दिगंबर बाळासाहेब गिड्डे. या शेतमालकाच्या ही पालखी आहे. तर आरतीची वेळ झाली, थोड्याच वेळात आरती होत आहे. बोला जय बाळूमामा, जय जय. चांगभले.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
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 नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज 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 नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल गुरुदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल गुरुदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मालिंगराय नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मालिंगराय नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढे माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढे माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हरिसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हरिसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय काशीलिंगा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय काशीलिंगा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मरगोबाई नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मरगोबाई नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय पंढरीनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय पंढरीनाथा नम शिवाय.
बोला बोला बाळूमाच्या नावाने.
चांगभले. जय बाळूमामा.
अच्छा.
तुमची
बोल बोल बाळू माझ्या नावाने.
चांगभले.
मुळे महाराजांच्या नावाने.
चांगभले.
विठ्ठल गुरुदेव.
जनवाने
चांगले.
बालसिद्धनाथाय नवाने.
चांगले.
बोल बोल बाळू माझ्या नावाने.
चांगले.
जो मे आयसा समर्थो तो मे जगाचा नातो, गगनायसा साक्षी होतो तो मे मीच मंगल मूर्ती मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, मोरहे पुरहे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर रेवटी सिंदुराचे, कंठे जळते माळे मुक्ता.
देव जय मंगल मूर्ते ओ जय मंगल मूर्ते, दर्शन मात्रे माने कामना पुरते. जय देव जय देव. रत्न काचित गवरा तुझ गौरे कुमारा, चंदनाचे ते कुमकुम केशरा, गोरे जडिता मुकुट शोभा तो बरा, रणगण ते पोरे चरणी. देव जय मंगल मूर्ते ओ जय मंगल मूर्ते, दर्शन मात्रे माने कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वरी वर वंदना, सरळा सुंड वक्रा तुंडा तिरणैना, दास रामाचा वाट पावे सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर. देव जय देव जय मंगल मूर्ते ओ जय मंगल मूर्ते, दर्शन मात्रे माने कामना पुरते. जय देव जय देव देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळे तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. उद्धार झाला अवतरले संत अकुल गावाला, बालपणी त्याने चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन टाळेला. देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळे तुझ कैवल्य धामा. जय देव नाथा मोठ्या प्राण्यावर अपार व्रत, तेने वागावे कमी नाही होत, कोण म्हणताला मामा शासन करीत. देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओवाळे तुझ कैवल्य धामा. जय देव देव जाते देव देव आले, मामांचे धने सतव पाहिले, अवघड विहिरीचे पाणी देता प्रसन्न आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती बाळू तुझ केवल धामा. जय देव आदवळ्याला मामा रे ते देने पोत्रे केला मामा संताना देते कन्या रोग्याला औषध होते भंडाऱ्याचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती बाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव लावरे मामांची सत्ता देती वचन आपुल्या भक्ता आत्मा पुरुषेत्रे समाधी घेता स्वप्ने दर्शन भक्तांना देता. देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती बाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे वारेन वने नवा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा वचेन्द्रदेव उजतमनामा करति सभाव करोमि अखिलं सकल तरस्मै नारायणासी समर्पयामि. अजितम केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव पिता वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 मामा हरे मामा मामा हरे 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 बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय.
हॅलो, देवाला निवेदाचा कार्यक्रम चालू आहे. 2 मिनिटं सर्वांनी शांतता राखायची.
माझ्या आज्ञा संपली.
चांग भले. जय बाळूमामा.
काय आज गपचूपच आहे, उपास आहे काय? नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम
बरोबर माझ्या नावाने.
चांग भले. जय बाळूमामा.
त्या महिला मंडळी, पुरुष मंडळीला सुद्धा गाडी चालू करा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाचे आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी रोज विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.